खैरनार सरांच्या मित्राच्या मुलीचं लग्न आहे. हा, कुठे? पाचोऱ्याला. पाचोऱ्याला जायचंय. निघालोय सकाळी सकाळी, लवकर निघालो.
सापडायला पाहिजे.
लग्न सापडायला पाहिजे. सापडेल सापडेल लग्न.
नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज निघालेलो आहोत लग्नाला. तर लग्नाला जाण्यासाठी लवकर तयारी केली आणि कारण ना दुसरी पण कामं होती आम्हाला, त्याच्यामुळे लवकरच निघालो. आणि लग्न काही नाही, चाळीसगाव मार्गे जायचं आहे. धुळे मार्गे जायचो ना पहिले तर खूप लांब पडायचं, तर आता इकडून सगळं जवळ पडतं. पाचोऱ्याला जायला छान रस्ता पण आहे आणि आता सगळेजण रस्त्यात भेटतात, सगळ्यांना रामराम करावाच लागतो. म्हणताय हे भेटले ते भेटले. सकाळी सकाळी ना सगळे शेतीच्या कामाला निघालेले असतात आणि शेतात पण कामं करत असतात. लग्नाच्या इथे पोहोचलो, पण वैदिक पद्धतीने त्यांचं सकाळीच लग्न झालेलं होतं 10 वाजेपर्यंत आणि नंतर ते तयारीला वगैरे गेले, मात्र ना खूप उशीर झाला. तिथे जेवण वगैरे केलं आणि लगेचच निघालो. जास्तीचं काही व्हिडिओ मी शेअर नाही करत, कारण कोणी कॅमेरा फ्रेंडली सगळेच असतात असं नाही. आणि घरी आल्यावर चहा पाणी केलं आणि लगेचच नागली उपसायला घेतली. तुम्ही मागचा व्हिडिओ माझा बघितला असेल तर नागली मी पाण्यात भिजत घातली होती. हा 2 दिवस झाल्यानंतरचा व्हिडिओ आहे. 2 दिवस पाण्यात ठेवली आणि रोज असं पाणी बदलून घ्यायचं. तर आज तर मात्र उपसायची तिला. वरचं सगळं घाण पाणी काढून घेतलं आणि नंतर चांगलं स्वच्छ धुवायचं, कारण ना सगळी घाण निघून जायला पाहिजे त्याच्यातली आणि आंबूसपणा पण निघून जातो. पाणी जर तुम्ही रोज चेंज केलं ना आंबूसपणा राहत नाही आणि नागली पण छान अशी भिजून होते. बघू शकता आता चांगली स्वच्छ धुवून घेते आणि नंतर तिला उपसायला घेते. 2-3 पाण्याने चांगली धुवून झालेली आहे आणि आता रोळणीत मस्त काढून घेते. माझ्याकडे अशी मोठ्या टोपल्या आहेत, गावाकडे कसं मोठमोठे टोपले असतात ना, तर त्याच्यामध्ये एक कापड ठेवलं आणि उपसलं. तुमच्याकडे चाळणी असेल एखादी तिच्यात ठेवा, कारण छोट्या प्रमाणात करत असाल तर आपली पोह्यांच्या चाळणीतसुद्धा नागली निथळून जाते. मी जो व्हिडिओ टाकेल ना पूर्ण नागलीचे पापड, तांदळाचे पापड, त्याच्यामुळे ना तुम्ही जास्तीच्या प्रमाणात कमी प्रमाणात पण पापड करू शकाल. आणि उपसून मी हिला बांधली नाही आहे, कारण मी सांगते तुम्हाला पुढे.
नागली सगळी उपसून झालेली आहे, रोळून घेतली छान आणि आता तिला ना वाळत घालायची आहे. आता ते बांधून ठेवतात ना, तर आता आमच्या गावाकडे आता आमच्या ताईन त्या सगळ्या माझ्या जावा आहे ना, बांधत नाही, डायरेक्ट सुकत घालतात. तर आता ही बघा, ही सगळी आता निथळून झालेलं आहे पाणी. आता हिला मस्त अशी पसरवून देते आणि ही संध्याकाळी उपसायची केव्हा पण.
गावाकडे बघितलं ना किती अंधार पडून जातो. 7च वाजले पण इतका अंधार आहे ना, असं वाटतं 9 वाजलेले आहेत, 9-10. त्यावेळेस ना न बांधता करून पाहिजे, म्हणे ना पीठ चांगलं पडतं आणि कोमामुळे पीठ कमी पडतं. आता तांदूळ पण उपसून घेते. सोबतच दोघं भिजवले होते आणि त्याच्यामुळे कसं दोघं एकाच वेळेस उपसण्याची पण वेळ आली आणि सगळं करायला पण एकाच वेळेस जमेल म्हटलं दळायला त्याला, त्याच्यामुळे ना एक साथच दोघं टाकले होते मी भिजवायला. ते पण स्वच्छ धुतले 2-3 पाण्याने आणि आता छान असं निथळून घेते त्यांना पण. मग निथळल्यामुळे काय होईल, पाणी कमी होईल आणि सावलीत वाळले जातील. रात्रभर मस्त सावलीतच वाळले जातील, हवेशीर पण राहतील.
टाकायचं
टाका टाका. हां,
नागली तर उचलून घेतली होती मी, पण ना तांदूळ नाही उचलून झाले, कारण ना दोघं 14-14 किलोचे आहेत आणि एवढे का केले ते पण सांगते. पापड आहेत ना, नैनिशा, दीदी, ताई तिघांना द्यायचे आहेत, काही थोडंफार बाकीच्यांना वानोळा म्हणून थोडे थोडे द्यायचे. तर आता हे वाळत घालते. वाळत घालून झालेले आहेत बघा मस्त. संध्याकाळीच हे पण असेच वाळत घालायचे, म्हणजे ऊन पण नाही लागत आणि चांगले वावळून पण होतात, अगदी हवेशीर असतात ना. आणि खाटेवर कसं असतं, खालून पण छान हवा लागते.
तांदूळ आणि नागली आता वाळत घातलेली आहे आणि आता भूक लागलेली आहे खूप. आणि लग्न करून आलो ना तसं हे काम सुरू केलेलं आहे. म्हणजे संध्याकाळी आली मी, एखाद तास चहा पाणी असं झालं, म्हणजे मग थोडं फ्रेश वगैरे झालो आणि लगेचच हे उपसून घेतली नागली आणि आता स्वयंपाक करते. स्वयंपाकात
आज करणार सरांना ना मसाल्याची आमटी खायची, कुठली पण कर पण मला मसाल्याची भाजी खायची म्हणे. म्हटलं चला तर मग आता आपण हीच करू. कसं आहे ना, ही जी भाजी करेल ना तोच व्हिडिओ मी सरलास किचनला वड्यांची भाजी कशी करायची म्हणजे केलेल्या वड्यांची ते पण टाकणार आहे.
वड्या भाजून घेते पहिले.
तर कारण ना फक्त आता मी भाजी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त छान वाळून झाले. तर आता हाताने तोडलेल्या वड्यांची आधी भाजी करते आणि झारलेल्या वड्यांची बघूया नंतर कधीतरी करू म्हटलं. तर मस्त अशी छान थोड्याशा तेलात भाजून घ्यायचे. तुम्ही पण करा, मी कशा पद्धतीने केली ते पण सांगा, तुम्ही कशी करतात ते पण कमेंट करून नक्की सांगा. मस्त असे वडे भाजून घ्यायचे खरपूस असे. आता ताटात काढून घेते आणि मसाल्याचं वाटण करून घेते. कधी कधी ना कांदा घालून पण वडे केले जातात, मिरची घालून पण म्हणजे किंवा हिरवी मिरचीचे पण, पण आज ना आम्हाला मसाल्याचे खायचे होते. लसूण कांदा छान असा परतवून घेतला, जास्त काळा नाही केलेला कारण मसाल्यात माझ्या काळा कांदा आहे म्हणजे करप पण आहे. थोडंसं खोबरं टाकलं भाजलेलं 2 चमचे, म्हणजे किसलेलं होतं ते तयारच ठेवते मी, म्हणजे ना असं ऐनवेळेस घाई असली ना पटकन होतो ना स्वयंपाक. तर आता हे वाटण करून घेते पहिले तयार. वाटण्यासाठी काही जास्त तामझाम नाही केलेला, कोथिंबीर घातली, कांदा लसूण घातला आणि मस्त असं गरगरीत वाटण असं चिकन करून घ्यायचं. भाजी मस्त आळून येते. तर आता फोडणी देऊया. फोडणीसाठी थोडंसं तेल जरा जास्त घातलेलं आहे. मसाल्याची भाजी असली ना थोडंसं तेल जास्त वापरायचं. थोडंसं जिरं घातलं की तयार केलेलं वाटण घालायचं. वाटणना तेल सुटस तर मस्त परतवायचं आणि मग त्याच्यात आपल्याला लागतील ते मसाले घालायचे. इथे मी घरगुती आपला काळा मसाला असतो तो घातला आहे, 1 चमचा भर आणि 1 चमचा तिखट घातलेला आहे. छान असं परतवून घ्यायचं. मस्त छान असा मस्त असा मसाल्याचा सुगंध दरवळतोय आणि भूक पण मस्त चाळवली गेलेली आहे. वेळ पण खूप झालेला आहे. लागेल तेवढं पाणी घालायचं, घट्टसर प्रमाणात तुम्हाला जशी करायची तशी करायची. तर आम्ही थोडी घट्ट करणार आहे मी आज, तर त्याच्यामुळे थोडंसं पाणी कमीच घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घातलं. आणि 2 जणांची भाजी असल्यामुळे जास्त पण नाही ना होत.
उकळी आली, वडे केलेले होते मस्त भाजून ठेवलेले ते घातले. हे कच्चे पण खायला मस्त वाटतात बरं का, छान लागतात. आणि जर तुम्ही झारलेले वडे भाजून खाल्ले ना भाकरीबरोबर ते पण छान वाटतात. हे थोडे जाड असतात त्याच्यामुळे थोडे खायला प्रॉब्लेम होतो, पण जर तुम्ही झारलेले खाल्ले ना खूप मस्त लागतात. भाजीला छान उकळी आली, कडण येऊ दिलं, तर्रीदार भाजी तयार झाली आणि भाकरी पण झालेल्या आहेत माझ्या आता. चला मस्त आता जेवण वाढते. आणि हा व्हिडिओ ना मी म्हणजे कसं आहे, सरलास किचनला पण काही काही व्हिडिओ टाकायचे असतात ना 2-3 दिवसाआड, तर मग आता ही भाजी पण कशी करायची, वडे केले, भाजी केली, पूर्ण व्हिडिओ तिथे चॅनलला मी शेअर केलेला आहे. तुम्हालाही मी काल परवा दाखवलेलाच आहे हा व्हिडिओ. तर आता वडे छान शिजले आहेत, आता मस्त असा ताट तयार करून घेते. म्हणजे माझं ना एका वेळेस 2 कामं होऊन जातील. आज किचनच्या चॅनलचा व्हिडिओ पण होऊन जाईल आणि आजचं जेवण पण होऊन जाईल. तर अशा पद्धतीने हे दोघी गोष्टी एकाच ह्याच्यात मी साध्य करून घेतल्या, म्हणजे एक तीर में दोन निशान म्हणतात ना तसं. तर मस्त अशी तर्रीदार भाजी आता वाढते. तर आता हा व्हिडिओ सरलास किचनला पण जाईल आणि तुम्हालाही शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. खूप मस्त भाजी झालेली आहे आणि वडे पण खूप छान झाले होते. मस्त मग गरमागरम वड्यांची भाजी, भाकर आणि त्याच्यासोबत मस्त वाफाळलेला भात. काळ्या मसाल्याच्या आमटीबरोबर ना म्हणजे भात असला ना मस्त वाटतं. आणि तोही गचगच करायचा इंद्रायणी तांदळाचा, गचगच म्हणता आमच्याकडे, तुम्ही कसा म्हणतात माहीत नाही. तर असा हा भात आणि मस्त भाजी भाकरी. आता आम्ही जेवतो, तुम्ही पण जेवण करा, मस्त खा, स्वस्त राहा. चला तर मग या जेवायला, पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.